मुक्ताईनगरच्या धामणगाव फाट्यावर 2.25 लाख रुपये किमतीचा गांजा हस्तगत, दोघा आरोपींना अटक. दोघा आरोपींना न्यायालयामध्ये हजर केले असताना त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलीस यांनी दिलेली माहिती अशी की मुक्ताईनगर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. धामणगाव फाट्यावर रस्त्यावर दोघांना 2.25 लाख रुपये किमतीसह गांजाच्या गोणीसह मुक्ताईनगर पोलिसांनी अटक केली असून या दोघांना न्यायालयामध्ये हजर केले असताना त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. एकंदरीत मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांना गुप्त माहिती मिळाली. या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी एक पोलिसांची पोलीस पथक तयार केलं आणि पोलीस पथकाच्या माध्यमातून दोघा आरोपींना या ठिकाणी अटक करत त्यांना गांजासह या ठिकाणी ताब्यात घेतलं. एकंदरीत या कारवाईदरम्यान पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस नाईक हरीश छगन गवळी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून ही कारवाई करण्यात आली. या कारवाईदरम्यान हनुमान मंदिर धामणगाव फाट्याजवळ नाल्याच्या काठी हा गांजा पोलिसांनी हस्तगत करत पोलीस 2 आरोपींना या ठिकाणी ताब्यात घेतले आहे. त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. या कारवाईदरम्यान कुऱ्हा परिसरामध्ये मोठी खळबळ निर्माण झाली. मोठ्या